नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे डिलेवरी झाल्यावरती बाईला जे लाडू बनवतात मेथीचे, तर ते तुम्हाला प्रमाणात सांगून आणि कसे बनवले तेही मी दाखवणार आहे. माझ्या आजीने बनवलेले आहेत ते लाडू. तर मी 2 किलो खारीक, 2 किलो खोबरं, 1 ते 1.5 किलो गूळ, 1 किलो तेल आणि अर्धा पाव मेथी भाजून मिक्सरमध्ये वाटण करून तुपामध्ये रात्रभर भिजत ठेवलेली आहे. त्याने काय होतं तर लाडू कडू होत नाही. त्यासाठी तुम्ही ते नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच त्याचा लाभ होईल. तर मी इथे सगळं तुम्ही खारीकची पूड आणू शकता पावडर, किंवा तुम्ही मिक्सरमध्येही बारीक वाटून घेऊ शकता. तर मी इथे मिक्सरमध्येच बारीक केलेली आहे, खोबरंही किसून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आम्ही 1 किलो तेल आणि 1 ते 1.5 किलो गूळ बारीक कापून एकत्र करून गॅसवरती आम्ही ते विरघळून घेतलेलं आहे गूळ तेलामध्ये, जेणेकरून त्याचे खडे राहू नये त्यासाठी गुळाचा आणि तेलामध्ये मिक्स केलेला आहे, म्हणजे पाकच केलेला आहे. नंतर काजू बदामाची भाजून त्याची पावडर करून एकत्र केलेलं आहे. नंतर आपला पाक झाल्यानंतर मी खोबरं, खारीक सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. व्यवस्थित एकत्र करून घ्या. नंतर त्याच्यामध्ये थोडं थोडं करून जी मेथी आपण रात्रभर ठेवली होती ती थोडी थोडी करून चमच्याने हातावरती घेऊन मिक्स करा. व्यवस्थित सगळीकडून मिक्स करत राहा, जेणेकरून त्याच्या कुठेही एका ठिकाणी जास्त पडणार नाही. तर तुम्ही बघतच असाल, जो मी पाक बनवला होता तेलाचा आणि गुळाचा, तर तोही थोडा थोडा करून एकत्र करायचा आहे आपल्याला. व्यवस्थित सर्व मिक्स करायचा आहे. तुम्हाला वाटतं तुम्ही फोडूनही करू शकता, गुळाचे छोटे छोटे काप करूनही करू शकता, पण याने काय होतं, गूळ सर्व ठिकाणी मिक्स होतो. तेव्हा आम्ही ही असेच लाडू बनवतो. नंतर आपल्याला सगळं मिक्स केल्यानंतर लाडू बांधून घ्यायचे आहेत. 50-70 ते 90 मध्यम आकाराचे लाडू बनतात. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, माझ्या रेसिपी आवडत असल्यास सबस्क्राईबर करा. धन्यवाद.